शो कसा होता?
खूप छान होता शो, खूप खूप छान वाटलं.
शो कसा होता?
हा, एकदम एक नंबर.
बाकी शो कसा होता? शो कसा होता? आतमध्ये जो कार्यक्रम झाला.
छान होता, आवडला.
दादा, शो कसा होता?
मस्त, मजा आली.
काका, शो कसा होता?
छान छान, एकदम फर्स्ट क्लास.
शो कसा होता?
अतिशय सुंदर होता, अतिशय सुंदर.
मॅडम, शो कसा होता?
मी कालच मुंबईवरून आले. शिवाजी मंदिरचा हाऊसफुल शो झाला होता, तिकडे अटेंड नाही करता आलं म्हणून आज चिपळूणला केला आहे. सगळेजण अप्रतिम, कमाल आणि वाव होता. हा सगळीकडे व्हावा याचे प्रयत्न आम्ही तरी करू आणि सगळ्यांपर्यंत अभिप्राय पोहोचवायचा प्रयत्न करू.
Thank you, thank you. Madam, show कसा होता?
एक नंबर. खरंच असं चिपळूणमध्ये यायला पाहिजे.
खूप भारी होता. I love.
खरंच मजा आली. असं यावं सारखं सारखं.
काका, शो कसा होता?
एक नंबर, आवडला. आणि मुलीने आमच्या पुण्यातून तिकीट काढून दिलं होतं 2 महिन्यापूर्वी. तिने सांगितलं होतं, हे सगळेच ना ते कलाकार सगळे तिचे क्लासमेट आहेत. हा, आणि तिने सांगितलं बघाच बघाच. एक नंबर कार्यक्रम झाला, एक नंबर. पुन्हा लागला तर अवश्य येणार आणि ॲडव्हान्स तिकीट काढून येणार. जगा जगा जगा.
सुंदर आहे कार्यक्रम, फार छान वाटलं, मस्त वाटलं अगदी.
मॅडम, शो कसा होता?
मस्त एकदम.
आवडला?
खूप छान. हो हो, मस्त.
शो कसा होता?
खूप खूप जबरदस्त, एक नंबर. कलियुगामध्ये हरिनामाचं जे महत्व आहे ना, ते काय आहे ते आज कळलं.
Thank you दादा. मॅडम, शो कसा होता?
खूप छान, एक नंबर.
बाकी शो कसा होता?
एक नंबर.
दीदी लोक, शो कसा होता?
सुंदर, अप्रतिम.
दादा, शो कसा होता रे?
एकदम छान, एकदम छान.
मॅडम, शो कसा होता?
एक नंबर, एक नंबर.
अरे, शो कसा होता?
जगात भारी, जगात.
दादा, शो कसा होता?
एकदम मस्त, सुंदर, अमेझिंग, खतरनाक. म्हणजे जे एक्सपेक्ट केलं होतं त्याच्यापेक्षा खूपच जादा. सगळ्यांनी बघा. ओके.
दादा, शो कसा होता?
अप्रतिम, छान.
दादा, शो कसा होता?
मस्त होता, एक नंबर, क्लासिक.
तू चांगल्या वेशात आलाय म्हणून म्हटलं विचारू तुला.
हो, त्याचे हे इन्स्टावरचे पोस्ट वगैरे बघून स्वतः अशी उत्सुकता होती आधीपासून.
Thank you.
अरे, शो कसा होता?
मस्त होता एकदम, छान झाला एकदम.
आवडला?
आवडला. खूप वेगळाच अनुभव होता, पहिल्यांदा अनुभव घेतला होता, खूप छान होता.
अरे, शो कसा होता? अनिरुद्ध, शो कसा होता?
चांगला. अरे, चांगला होता आणि यंग जनरेशनला या स्पिरिच्युअल इव्हेंटमध्ये रिकनेक्ट झाल्याबद्दल अभंग रिपोस्ट एक युनिक कन्सेप्ट घेऊन आला होता, तर त्यांचा खरोखर आवडला आणि पुढच्या इव्हेंट्सला पण मी शुभेच्छा देतो.
Thank you. हा शो कसा होता?
मस्त होता, आवडला आम्हाला आणि खरंच या आपल्या आजकालच्या पिढीसाठी हा असा शो होणं खूप गरजेचं आहे.
हो, खरंच असे शो हवेत आपल्या चिपळूणमध्ये.
चिपळूणमध्ये सुद्धा हवेत.
Thank you.
आम्ही बी घडलो, तुम्ही बी घडा ना.
Thank you.
एक नंबर कार्यक्रम, एक नंबर कार्यक्रम होता आणि अनुभूती खूप छान होती. विठ्ठलाच्या बाबतीतल्या ते अभंग जे आहेत त्याचे कुठेही अर्थ न बदलता पण इतके नवीन छान प्रोग्रेस त्यांनी केलेली आहे किंवा आणि त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहू दे आणि विदेशामध्ये आणि अगदी चंद्रावरती पण नाव पोचू दे अशी त्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
असे शो आपल्या चिपळूणमध्ये यावेत असं वाटतं?
हो, नक्की. आमच्या या मुलांसारख्या, यांच्यासारख्या मुलांसाठी तरी नक्की यावेत असं वाटतं.
तू एन्जॉय केलास का रे?
एक नंबर.